आपण पाहत आहात पी बालाजी गाठी चालू होती आणि अनेक दिवसापासून चालू आहेत गावबंदी आहे त्याचा मी रिस्पेक्ट करते पण काही लोक आंदोलकांच्या नावाने ते आंदोलक नावा नाही आहेत आणि का मराठा आंदोलकांना समर्थन आहे पण भाजपची लोक आंदोलकांचं नाव पुढे घेऊन येत आहेत आणि त्यांनी आता माझ्या गाडीवर आणि माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला ते बी होते आणि त्यांनी माझ्या गाडीला तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला मी संयमाने गाडीत बसली मी काही बोलली नाही माझी काच भर होती त्यांना मी ते करू दिलं मग ते लिमिटच्या बाहेर गेलं आणि मग मी त्यांना ओरडली आणि सांगितलं माझ्या गाडीला हातलात आलाव पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि एका महिला आमदाराच्या अंगावर येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला माझं गाडीची तोडफोड केली ते आंदोलक नव्हते पण आंदोलनाचं नाव पुढे घेऊन भाजपची लोक असं करतात याचा आपण करता निषेध करूया आणि मला असं वाटतं हो की जडांगी पाटीलजी पण नोंद करावी कारण का भाजप कसा आहे ह्या गोष्टीचा फायदा करून आमच्यावर महिला काँग्रेसच्या आमदारांवर हल्ला करण्याचा प्रयत्न करतात शिवरायांची शिकवण आहे की महिलांच्या काय आव्हान असेल मराठा समाजाला यामध्ये पण हे नव्हतेच आंदोलक नव्हते भाजपचे होते पण त्यांनी नाव त्यांचं वापरत होते आणि कुठेतरी आपलं जे आंदोलन चाललंय संघर्ष चाललाय जो व्यवस्थित चाललाय जडांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये त्यांना हे गायबोट लावायचा बी जे पी प्रयत्न करत आहे आणि त्या गोष्टीचा मी निषेध करतो <laughs> आपण पाहत आहात बालाजी न्यूज